Solapur शहरात आगामी काळात श्रावण मास, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुण्यदिन, पारशी नववर्ष, श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला, स्वातंत्र्य दिन, पोळा, हरितालिका, श्री गणेश चतुर्थी यांसारखे धार्मिक सण, उत्सव आणि जयंती, पुण्यतिथी साजरे होणार आहेत. याशिवाय वक्फ अध्यादेश, मराठा ओबीसी आणि धनगर आरक्षणासंदर्भातील प्रश्नांमुळे कायदा व सुव्यवस्थेला बाधा होण्याची शक्यता लक्षात घेता सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाने महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 37(3) अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी 12 वाजल्यापासून ते 27 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सार्वजनिक ठिकाणी मिरवणुका, सभा आणि 5 किंवा त्यापेक्षा अधिक लोकांचे एकत्र येणे यावर बंदी घालण्यात आली आहे. हा आदेश लग्न, अंत्ययात्रा यांसारख्या कार्यक्रमांना लागू राहणार नाही. तसेच सक्षम पोलीस प्राधिकरणाची पूर्वपरवानगी घेऊन आयोजित मिरवणुका, मोर्चे, रॅली, आंदोलने, निवेदने, धरणे आणि सभा यांना आदेशाची अंमलबजावणी होणार नाही. हा आदेश दिनांक 13 ऑगस्ट 2025 पासून ते दिनांक 27 ऑगस्ट 2025 पर्यंत सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत लागू राहील. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने नागरिकांनी या आदेशाचे पालन करावे, असे आवाहन पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.